नमस्कार. महिलांमधील मासिक पाळी ही एक नैसर्गिक गोष्ट आहे आणि या मासिक पाळीमध्ये सौम्य वेदना होणे हे खूप साहजिक आहे, खूप कॉमन आहे. पण माता भगिनींनो, काही कारणास्तव काही महिलांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या ज्या वेदना असतात त्या खूप सिव्हिअर असतात, खूप त्रासदायक असतात आणि त्यांना पोटदुखीचा त्रास जास्त होतो आणि त्यामुळे त्यांच्या दैनंदिन कामामुळे अडथळा निर्माण होतो. आणि जेव्हा या वेदना सहन होत नाहीत, जेव्हा या महिला डॉक्टरांकडे जातात तेव्हा डॉक्टर मासिक पाळीतील वेदनासाठी एक कॉमन मेडिसिन भरपूर महिलांना देत असतात, ती म्हणजे Meftal Spas tablet. आपल्यापैकी बऱ्याच माता भगिनींनी ही टॅबलेट घेतली असेल किंवा काही महिला घेतली असतील. आपण आजच्या व्हिडिओमध्ये याच टॅबलेटविषयी माहिती पाहणार आहोत. नेमकं ही टॅबलेट काय आहे, या टॅबलेटमध्ये कोणती औषधं आहेत, तसेच या टॅबलेटचे युजेस काय काय आहेत, ही टॅबलेट मासिक पाळीच्या वेदनामध्ये पोटदुखीमध्ये काम कशा प्रकारे करते, तसेच या टॅबलेटचा डोस काय आहे आणि या टॅबलेटचे साईड इफेक्ट्स, दुष्परिणाम काय आहे, ही संपूर्ण माहिती अगदी थोडक्यात साध्या व सरळ भाषेमध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, मी फार्मासिस्ट सोमनाथ आपल्या सर्वांचं Samarth Pharmacy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. माता भगिनींनो, सगळ्यात प्रथम आपण पाहूया Meftal Spas या टॅबलेटमध्ये साल्ट कंपोजिशन काय आहे. या टॅबलेटमध्ये डायसायक्लोमाइन 10 मिलीग्राम व मिफिनेमिक ॲसिड 250 मिलीग्राम हे दोन साल्ट आहे. नेक्स्ट आपण पाहूया Meftal Spas या टॅबलेटचे युजेस काय आहेत, उपयोग काय आहे. Meftal Spas या टॅबलेटचा उपयोग मेन्स्ट्रुअल पेन, मासिक पाळीतील वेदना व पोटदुखीमध्ये केला जातो व तसेच इतर काही कारणामुळे होणारी जी पोटदुखी असते, पोटामध्ये जे आकुंचन पावलेलं असतं, आखडून धरलेलं असतं, हे सुद्धा कमी करण्यासाठी या टॅबलेटचा उपयोग केला जातो. आता आपण पाहूया Meftal Spas ही टॅबलेट शरीरामध्ये काम कशा प्रकारे करते. मित्रांनो, Meftal Spas या टॅबलेटमध्ये जसं की आपण कंपोजिशनमध्ये पाहिलं, दोन प्रकारचे साल्ट्स आहेत, औषध आहेत. यामध्ये फर्स्ट जो साल्ट आहे तो आहे डायसायक्लोमाइन. हा डायसायक्लोमाइन अँटीस्पाझमोडिक म्हणून काम करतो, म्हणजेच हा साल्ट आपल्या ज्या स्टमकच्या, इंटेस्टाईनच्या मसल जे आहेत त्यांना रिलॅक्स करण्याचं काम करतो. त्यामुळं पोटामध्ये जे आकडून धरल्यासारखं होतो, वेदना जे होत असतात त्या कमी होत असतात. तर यामध्ये जे दुसरं औषध आहे, दुसरा जो साल्ट आहे तो आहे मिफिनॅमिक ॲसिड. हा एक NSAID कॅटेगरीचा ड्रग आहे. हा ड्रग वेदना, जे दुखणं आहे, सूज, दाह जो आहे हे कमी करण्यास मदत करतो आणि जे केमिकल मॅसेंजर्स शरीरामध्ये वेदनेचे सेन्सेशन देतात, सूज निर्माण करतात, यांना ते ब्लॉक करतात, त्यामुळे आपल्या वेदना कमी होत असतात. थोडक्यात हे दोन्ही घटक आपल्याला मासिक पाळीमध्ये होणाऱ्या जो वेदना आहे, ज्यामध्ये कंबरदुखीचा त्रास असेल, पाठ दुखत असेल किंवा डोकं दुखत असेल, पोटामध्ये दुखत असेल, हा सर्व त्रास नलिफाय करण्यास, कमी करण्यास मदत करतात.
आता आपण वळूया मुख्य पाठकडे. या टॅबलेटचा डोस काय आहे? माता भगिनींनो, Meftal Spas या टॅबलेटचा उपयोग आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार व ठरवून दिलेल्या डोसनुसारच करायचा आहे. पण जनरली तुमच्या माहितीस तो सांगतो, डॉक्टर या टॅबलेटचा डोस BD म्हणजेच एक टॅबलेट सकाळी, एक टॅबलेट संध्याकाळी जेवणानंतर पेशंटला घेण्यास सल्ला देत असतात. ही टॅबलेट आपल्याला जेवणानंतरच घ्यायची आहे, कारण आपण जर ही गोळी एम्प्टी स्टमकमध्ये उपाशीपोटी घेतली तर आपल्याला ॲसिडिटी होण्याचे चान्सेस खूप असतात. तसेच ही टॅबलेट आपल्याला पूर्ण गिळून घ्यायची आहे. टॅबलेटला क्रश ब्रेक करणं हे असं काही करायचं नाही आहे. आता आपण नेक्स्ट पाहूया या टॅबलेटचे साईड इफेक्ट्स काय आहेत. मित्रांनो, Meftal Spas या टॅबलेटमुळे काही सौम्य माइल्ड साईड इफेक्ट दिसून येतात, पण जेव्हा ही मेडिसिन आपल्या शरीराशी ॲडजस्ट होते त्यानंतर हे साईड इफेक्ट्स कमी होऊन जातात. यामध्ये डिझिनेस, चक्कर येणे, तसेच डोळ्याला अंधारी येणे, काही पेशंटमध्ये डोकेदुखीचा त्रास होणे, तसेच अस्वस्थपणा जाणवणे, अशक्तपणा येणे, काही रुग्णांना मळमळ, उलटी होणे, जुलाब होणे ही काही लक्षणे काही रुग्णामध्ये दिसून येतात. पण काही काळानंतर जेव्हा ही मेडिसिन आपल्या शरीराशी सूट होते त्यानंतर ही लक्षणे कमी होऊन जातात. यापैकी एखाद्या लक्षण खूप सिव्हिअर असेल, कमी होत नसेल तर आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. मित्रांनो, ही होती Meftal Spas या टॅबलेटविषयीची संक्षिप्त माहिती. आशा करतो व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर औषधाविषयी मराठीमध्ये साध्या व सरळ भाषेमध्ये माहिती देणाऱ्या Samarth Pharmacy या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.